आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्या पुढाकारातून निर्मळगाव हरिपाडा येथे अमृत योजना 2 अंतर्गत पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अखेर मार्गी. पाणी ही जीवनाची मूलभूत गरज असली तरीही वसई विधानसभेतील अनेक वस्त्या आणि पाड्यांमध्ये आजही नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. अशाच दीर्घकाळापासून पाण्याच्या टंचाईने त्रस्त असलेल्या निर्मळगाव, मलाई तलाव, हरिपाडा येथील नागरिकांना अखेर दिलासा मिळाला असून वसई विधानसभेच्या आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या ठोस पुढाकारामुळे अमृत योजना 2 अंतर्गत पिण्याच्या पाण्याची सुविधा लवकरच सुरू होणार आहे. दिनांक 5 फेब्रुवारी 2026 रोजी या परिसरातील नागरिकांनी भाजपा वसई पश्चिम मंडळाच्या सचिव सौ विजयता सुर्वे यांच्या माध्यमातून आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्याकडे पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन व स्टँड पोस्टद्वारे पाणी पुरवठा उपलब्ध करून देण्याची मागणी केली होती. महिलांना डोक्यावर हंडे घेऊन पायपीट करावी लागते. उन्हाळ्यात पाण्यासाठी रांगा लागतात आणि लहान मुलांचे आरोग्य धोक्यात येते. ही विदारक परिस्थिती नागरिकांनी आमदारांच्या निदर्शनास आणून दिली होती. या मागणीची तात्काळ दखल घेत आमदार स्नेहा दुबे पंडित यांनी संबंधित पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांशी दूरध्वनीवरून संपर्क साधला. तसेच पत्रव्यवहार करून या कामाचा सातत्याने पाठपुरावा केला. लोकप्रतिनिधी म्हणून केवळ आश्वासन न देता प्रत्यक्ष काम उभे राहावे यासाठी त्यांनी प्रशासनावर आवश्यक तो दबाव निर्माण केला. पाण्याच्या प्रश्नावर प्रभाग समिती ई येथे जोरदार पाठपुरावा करण्यात आला. यावेळी प्रभाग 16च्या नगरसेविका सौ मीरा समीर निकम, जिल्हा परिषद सदस्या सौ आशा नितेश चव्हाण, पश्चिम ग्रामीण मंडळ सचिव सौ विजयता सुर्वे दुधवडकर, श्री रोहन नेरुरकर, श्री बावतीस फिगेर, बूथ अध्यक्षा सौ पूनम राऊत, सौ संगीता राऊत तसेच इतर पदाधिकारी आणि नागरिकांनी संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन देत धरणे आंदोलन केले. पाणी नाही तर जगणे नाही हा संदेश प्रशासनापर्यंत ठामपणे पोहोचवण्यात आला. या सातत्यपूर्ण लोकशाही मार्गातील प्रयत्नांना अखेर यश आले असून दिनांक 10 फेब्रुवारी 2026 पासून पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू होणार असून स्टँड पोस्टद्वारे नियमित पाणी पुरवठा सुरू केला जाणार आहे. त्यामुळे निर्मळगाव हरिपाडा परिसरातील नागरिकांची वर्षानुवर्षाची पाण्याची समस्या कायमची मार्गी लागणार आहे. या निर्णयामुळे महिलांचा रोजचा पाण्यासाठीचा संघर्ष संपणार असून लहान मुलांचे आरोग्य सुरक्षित राहील, तसेच नागरिकांचे दैनंदिन जीवन अधिक सुसह्य होणार आहे.
या दिलासादायक निर्णयाबद्दल स्थानिक नागरिकांनी आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांचे मनःपूर्वक आभार व्यक्त केले आहेत. वसई विधानसभा मतदारसंघातील पाणी, रस्ते, वीज आणि आरोग्य यासारख्या मूलभूत सुविधांसाठी सातत्याने पाठपुरावा करून विकास कामे मार्गी लावण्याची भूमिका आमदार स्नेहा दुबे पंडित यांनी पुन्हा एकदा अधोरेखित केली असून जनतेच्या प्रश्नांसाठी लढणे हीच माझी खरी जबाबदारी आहे, अशी भावना त्यांनी या निमित्ताने व्यक्त केली आहे.